युवक काँग्रेस व विद्यार्थी काँग्रेस नांदेडच्या वतीने गोविंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ईव्हीएम हटाव देश बचाव जनजागृती स्वाक्षरी मोहीम राबवण्यात येत असून येणाऱ्या निवडणुका ह्या मतपत्रिकेनुसारच घेण्यात याव्यात अशी मागणी जोर धरत असून या मोहिमेला युवकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. या अभियानाला काँग्रेस कमिटीचे जिल्हा उपाध्यक्ष कुमार कुर्तडीकर यांच्यासह काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी भेट दिली.
आमचं म्हणणं एवढंच आहे की बाबा आमचे नेते राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वात आणि आपल्या महाराष्ट्राचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत नानाभाऊ पटोले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही नांदेडमध्ये ई एम हटाव देश बचाव ही स्वाक्षरी मोहीम आयोजित करण्यात आली आहे यशवंत कॉलेज परिसरामध्ये. किंवा भविष्यात आता जे मागच्या विधानसभा आणि लोकसभा इलेक्शनमध्ये जे ई एम मशीनमध्ये जे घोटाळे झालेत याच्यामुळे आमचं म्हणणं एवढंच आहे की बाबा भविष्यातील ज्या स्थानिक स्वराज्य निवडणुका आहेत, महानगरपालिका असू द्या, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ह्या ई एम मशीनवर न घेता बॅलेट पेपरवर घ्यावी एवढीच आमची युवकांची आणि विद्यार्थ्यांची इच्छा आहे.
मी कुमार कुर्तडीकर, काँग्रेस कमिटी जिल्हा उपाध्यक्ष. महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या का झालेल्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये जे सरकार आलेले आहे ते ई व्ही एम सरकार आहे, कारण त्यांच्यामध्ये बरेच घोटाळे अफरातफर झालेले आहे. त्यामुळे या सर्व देशाची, आमच्या महाराष्ट्राची सर्वांची मागणी आहे की होणाऱ्या येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत भविष्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, त्यातही कमीत कमी बॅलेट पेपरवर मतपत्रिकेवर व्हाव्या म्हणून विद्यार्थ्यांनी व युवकांनी जन आंदोलन सुरू केलेलं आहे. त्याचं समर्थन करण्यासाठी आज आम्ही यशवंत महाविद्यालयासमोर आलेले आहोत व त्याच्या समर्थनात आम्ही त्या विद्यार्थ्यांच्या समर्थनात सर्व फादर बॉडी, युवक काँग्रेस, एन एस I इथे आम्ही आलेले आहोत. मतपत्रिकेवर जर निवडणूक झाल्या तर पारदर्शकता निर्माण होईल व आपला लोकप्रतिनिधी हा व्यवस्थित निवडला जाईल. कारण आजचं ई व्ही एम सरकार, ई व्ही एममधून निवडून आलेले लोक आहेत त्यांना आम्ही ई व्ही एम सरकार म्हणू शकतो, कारण टेक्निकली भरपूर भरपूर काही अफरातफर ही कालच्या निवडणुकीमध्ये झालेली आहे.
मैं नाज शेख, कांग्रेस महिला जिला उपाध्यक्ष. अभी हाल ही में जो विधानसभा इलेक्शन के जो रिजल्ट आए हैं उसमें महाराष्ट्र के लोगों में नाराज़गी देखी जा रही है. उसके लिए हमने कांग्रेस कमेटी की तरफ से जन जागृति स्वाक्षरी मुहिम चालू की है, जिसमें बहुत सारे युवाओं ने हमें समर्थन दिया है और सब लोगों की यही मांग है कि आने वाले जो भी इलेक्शन है वो इस बैलेट पेपर पर लिए जाए.